आणि महायुतीच्या सरकारच्या वतीने महाराष्ट्रामधील सगळ्या बसेस ह्या बदलण्याचं काम चालू आहे. जुन्या बसेस कालांतराने ज्या बिघडतात, नादुरुस्त होतात, त्या बदलून नवीन गाड्या देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय हा झालेला आहे आणि त्याचा चांगला परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. माझ्या दापोली मतदारसंघामधील दापोली तालुक्यामध्ये विशेषतः ह्या नवीन बसेस सरकारच्या वतीने येत असताना ई बसेस म्हणजे प्रदूषण विरहित आणि पूर्णपणे इलेक्ट्रिकमध्ये चालणाऱ्या बसेस आज दाखल झालेल्या आहेत. दापोली तालुक्यासाठी 10 बसेस आज कार्यरत होत आहेत. पुढच्या काही कालावधीमध्ये अजून 15 बसेस, अजून जवळपास 25 बसेस ह्या दापोली तालुक्याला मिळणार आहेत. तशाच 35 बसेस ह्या खेड तालुक्याला देखील मिळणार आहेत. आणि म्हणजे ई बसेसच्या माध्यमातून अतिशय चांगली सुविधा ही सरकारच्या वतीने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो जनतेच्या वतीने. अतिशय चांगली सुविधा आणि आपण बस जर का पाहिली तर सगळ्या सुविधा उपलब्ध असलेली ही बस आहे. आणि Electric Bus म्हटल्यानंतर मला वाटतं 1-2 तासाच्या चार्जिंगने 300 किलोमीटर ही बस धावू शकते. आणि आपल्याला कल्पना आहे की आता बहुतेक महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी आता चार्जिंगचे पॉईंट्स आता उपलब्ध करून महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत. तर अशा वेळेस एक चांगली सोय सुविधा ही सर्वसामान्य नागरिकांकरता, महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य नागरिकांकरता महायुती सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. मी जनतेच्या वतीने पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो.